नमस्कार मंडळी, Ashu recipeमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रताळूच्या नमकीन कापण्या. नमकीन कापण्या ह्या कशा बनवायच्या आहे हे आज आपण बघणार आहे. रताळू हे खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो रताळू घेतलेले आहे. ते एका पातेल्यामध्ये मी पाणी घेऊन आपण आता ते रताळू स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही हाताने चोळून छान असे धुवून घ्यायचे आहे. इथे आपले रताळू आता छान असे धुवून झालेले आहे. आता आपण एका कपड्यामध्ये ठेवून त्याला स्वच्छ पुसून घेणार आहे. त्यानंतर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यावर आता आपण चाळणी ठेवणार आहे. पूर्ण रताळ्याचे मी दोन दोन भाग केलेले आहे. त्यानंतर मी ते चाळणीवर ठेवून घेत आहे. चाळणीमध्ये ठेवल्यानंतर आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि गॅस चालू करून आपण आता ते गॅसवर ठेवून घेणार आहे. इथं आपलं पाणी उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस फुल करून ठेवायचा आहे. त्यानंतर कमी गॅस करून आपल्याला कमी गॅसवरच हे रताळू वाफळून घ्यायचे आहे. आता आपण झाकण काढून बघूया. झाकण काढल्यानंतर आपल्याला रताळू पलटून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व रताळू पलटून द्यायचे आहे. पलटून दिल्यानंतर आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे. इथं आपण आता झाकण काढून बघणार आहे. आपले रताळू छानपैकी वाफळलेले आहे की नाही आपण इथं चेक करणार आहे. आता मी चाकू टाकून बघत आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीनं आपला चाकू पूर्ण त्यामध्ये गेलेला आहे, म्हणजे आपले रताळू छानपैकी वाफळलेले आहे. त्यानंतर आपण आता एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण त्याची साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व रताळ्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रताळूच्या कापण्या करून घ्यायच्या आहे. इथं आपण बघू शकता आपल्या कापण्या छानपैकी एकदम मस्त होत आहे. अशा प्रकारे मी सर्व रताळूच्या कापण्या करून घेतलेल्या आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आहे ती त्यामध्ये टाकून घेणार आहे.
त्यानंतर आपण इथे थोडंसं मीठसुद्धा त्यावर टाकून घेत आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबू आपल्याला त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कापण्या आपल्या एकदम मस्त तयार झालेल्या आहे. खाण्यासाठी ह्या कापण्या खूप मस्त लागतात. तुम्हाला कापण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आशूज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.